श्री स्वामी समर्थ. पितरांची सेवा करणे फार निरनिराळ्या प्रकारे आपण करू शकतो. त्यातलीच एक सेवा म्हणजे पितरांसाठी आपल्याला चार ठिकाणी चार दिवे लावायचे आहेत. प्रथम दिवा तुम्हाला तुमच्या पितरांच्या फोटोखाली फोटोसमोर लावायचा आहे. असे केल्याने त्यांची तुम्हाला आशीर्वाद तर मिळतातच, पण त्यांच्या आपल्या आपल्या मनामध्ये त्यांच्याविषयी जे भाव आहे ते श आपण व्यक्त करू शकतो. दुसरा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या दरवाजावर लावायचा आहे, कारण पित्र ही आपली घराच्या द द्वारातून आपल्या घरात प्रवेश करतात. तिसरा दिवा म्हणजे आपले पित्र ह्या पंधरवड्यामध्ये त्यांचा वास हा पिंपळाच्या झाडावर असतो, त्याच्यामुळे तिसरा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. आणि चौथा दिवा तुम्हाला यमाची दिशा ही दक्षिण दिशा आहे, याच्यामुळे तुम्हाला दक्षिणेला एक दिवा लावायचा आहे. त्यामुळे तुम्ही पितृ